नमस्कार बांधवांनो, आपण जे स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य आहे आपल्याला एवढं सर्व काही आहे, हे फक्त केवळ संविधानामुळे आहे. आपण व्यक्ती स्वातंत्र्य असेल, सर्व काही स्वातंत्र्य असेल, शिक्षणाचं स्वातंत्र्य असेल, भाषण करण्याचं स्वातंत्र्य असेल, सर्व काही स्वातंत्र्य संविधानातून मिळतात. असंच संविधानावर आधारित एक कविता मी आपल्यासमोर सादर करतो. कवी माझ्या कवितेचं शीर्षक आहे संविधान मा आमचा स्वाभिमान. कवितेचे शीर्षक आहे संविधान आमचा स्वाभिमान. अन्यायाविरुद्ध लढणारी दुधारी तलवार म्हणजे संविधान. अन्यायाविरुद्ध लढणारी दुधारी तलवार म्हणजे संविधान. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणारे अवजार म्हणजे संविधान. अन्यायाविरुद्ध लढणारी दुधारी तलवार म्हणजे संविधान. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणारे अवजार म्हणजे संविधान. राजा शिवछत्रपतींच्या राजा शिवछत्रपतींच्या विचाराची गाथा म्हणजे संविधान. राजा शिवछत्रपतींच्या विचारांची गाथा म्हणजे संविधान. राष्ट्रमाता जिजाऊ मातेच्या संस्काराची खाण म्हणजे संविधान. राष्ट्रमाता जिजाऊ मातेच्या संस्काराची खाण म्हणजे संविधान. माता रमाईच्या त्यागाचे बलिदान म्हणजे संविधान. माता रमाईच्या त्यागाचे बलिदान म्हणजे संविधान. बहुजनांच्या हितासाठी राखलेले समाजभान म्हणजे संविधान. बहुजनांच्या हितासाठी राखलेले संविधान म्हणजे समय समाजा समाजभान म्हणजे संविधान. कामगाराच्या हक्कासाठी लढण्याचे तत्वज्ञान म्हणजे संविधान. स्त्री शक्तीला आधुनिक युगात मिळालेला सन्मान म्हणजे संविधान. स्त्री शक्तीला आधुनिक युगात मिळालेला सन्मान म्हणजे संविधान. स्त्री शक्तीला आधुनिक युगात मिळालेला सन्मान म्हणजे संविधान. धर्मवीर शंभू शंभूराजे यांच्या न्यायवादी धोरणाचे प्रतीक म्हणजे संविधान. धर्मवीर शंभूराजे यांच्या न्यायवादी धोरणाचे प्रतीक म्हणजे संविधान. भारत देशाचे भारतभूमीचे धर्म धर्म धर्मनिरपेक्षते केलेले कविता कौतुक म्हणजे संविधान. भारतभूमीचे धर्म निरपेक्षतेचे कौतुक केलेले संविधान म्हणजे संविधान. राष्ट्रभक्ती, समता, बंधुता राष्ट्रभक्ती, समता, बंधुता यांचे केलेले गुणगान म्हणजे संविधान. राष्ट्रभक्ती, समता, बंधुता यांचे गुणगान केलेले गुणगान म्हणजे संविधान. फुले शाहू आंबेडकरी लेखने लेखणीचे लाभलेले वरदान म्हणजे संविधान. फुले शाहू आंबेडकरी लेखणीचे लाभलेले वरदान म्हणजे संविधान. छत्रपतींच्या स्वराज्याची छत्रपतींच्या स्वराज्यांची शिवछत्रपतींच्या स्वराज्यांची रेखाटलेली प्रतिमा म्हणजे संविधान. महाराणा प्रतापांनी स्वराज्यासाठी दिलेला जाहीरनामा म्हणजे संविधान. महाराणा प्रतापांनी स्वराज्यासाठी दिलेला जाहीरनामा म्हणजे संविधान. संत महात्म्यांनी संत महात्म्यांनी दिलेल्या प्रेरक विचाराची मशाल म्हणजे संविधान. संत महात्म्यांनी दिलेल्या प्रेरक विचाराची सवि विचाराची मशाल म्हणजे संविधान. आम्हा सर्व भारतीयांचा आम्हा सर्व भारतीयांचा अभिमान म्हणजे संविधान. आम्हा सर्व भारतीयांचा अभिमान म्हणजे संविधान. आम्हा भारतीयांचा अभिमान म्हणजे संविधान. अन्यायाविरुद्ध लढणारे दुधाल दुधारी तलवार म्हणजे संविधान. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणारे अवजार म्हणजे संविधान. माझ्या सर्व बांधवांना संविधानाच्या संविधान जागृतीच्या शुभेच्छा. संविधान ही कविता आपणास आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सर्वांना आपल्या संविधान जाणकार बांधवांना सर्वांना पाठवा. धन्यवाद. जय संविधान, जय भारत, जय भीम, जय महाराष्ट्र.